राज्यासह देशभरात गणरायाचं आगमन झालं आहे. मात्र गोंदियामध्ये आज गणेश चतुर्थीच्या दिवशी मन हेलावून टाकणारी घटना घडली आहे. गोंदियाच्या जिल्ह्यातील गोरेगाव तालुक्यातील पोंगेझरा हिरडामाली येथे घराशेजारून वाहणाऱ्या नाल्याच्या पुलावर खेळत असताना वाहून गेल्याने दोन चिमुकल्या सख्ख्या भावांचा मृत्यू झाल्याची घटना आज उघडकीस आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार रुद्र सुजित दुबे वय तीन आणि शिवम सुजित दुबे वय दोन, दोन्ही राहणार पोंगेझरा हिरडामाली अशी मृतांची नावं आहेत. हिरडामाली इथे पोंगेझरा देवस्थानाच्या बाजूला एक नाला वाहतो. त्या नाल्यावर पूल बांधण्यात आला आहे. मात्र पुलाची उंची कमी असल्यामुळे पावसाळ्यात नेहमीच या पुलावरून पाणी वाहते. देवस्थानात राहणारे पुजारी सुजित दुबे यांचे दोन चिमुकले रुद्र दुबे आणि शिवम दुबे शुक्रवारी सायंकाळी खेळता खेळता या पुलावर पोहोचले. पाण्यात खेळण्याचा मोह चिमुकल्यांना आवरला नाही. यातच पुलाच्या मध्यभागी पाण्यात खेळता खेळता चिमुकल्यांचा पाय घसरल्यानं दोघेही चिमुकले पाण्यात वाहून गेले.